जगाच्या प्रगतीत युवा शक्तीचा वाटा अत्यंत मोलाचा असतो. नवविचार, नवसंकल्प, नवचैतन्य आणि परिवर्तनाची ज्योत घेऊन युवा वर्ग समाज घडवतो. त्यांच्यातील ऊर्जा, जिद्द आणि धडपड कुठल्याही राष्ट्राच्या विकासासाठी अत्यावश्यक असतात. म्हणूनच जागतिक पातळीवर तरुणांचे योगदान ओळखून दरवर्षी 12 ऑगस्टपासून जागतिक युवा पंधरवडा साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, aika ho aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. aika ho aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक युवा पंधरवडाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक युवा पंधरवड्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक युवा दिवस हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकाराने 1999 साली घोषित करण्यात आला. याच अनुषंगाने 12 ते 25 ऑगस्ट या कालावधीत संपूर्ण जगभरात जागतिक युवा पंधरवडा साजरा केला जातो. यामागचा प्रमुख उद्देश म्हणजे जगभरातील तरुणांमधील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि मानसिक अडचणींना वाचा फोडणे तसेच त्यांच्यात नेतृत्व, उद्योजकता आणि सामाजिक जबाबदारी वाढवणे हा आहे. या आठवड्यात शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, युवक मंडळे यांच्यातर्फे विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यात स्वयंसेवक चळवळी, प्रेरणादायी भाषणे, निबंध भाषण स्पर्धा, रक्तदान, वृक्षारोपण, रोजगार मार्गदर्शन शिबिरे, स्टार्टअप्स, डिजिटल इनोव्हेशन, शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर, सामाजिक उद्गम अशा अनेक क्षेत्रांना भारतीय युवकांनी जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवला आहे. मात्र दुसरीकडे बेरोजगारी, सोशल मीडियावरचा अतिरेकी प्रभाव, मानसिक आरोग्याच्या समस्या, व्यसनाधीनता आणि दिशाभूल करणारे राजकारण या समस्या देखील गंभीर आहेत. या पंधरवड्याचे खरे उद्दिष्ट म्हणजे युवकांना योग्य दिशा देणे, त्यांची ऊर्जा सकारात्मक कार्यासाठी वळवणे आणि त्यांच्यातील सुप्त शक्तींना ओळखून त्या समाजहितासाठी वापरणे. शिक्षक, पालक, शासन आणि समाज म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण तरुणांना प्रोत्साहन देऊ, त्यांना योग्य मार्गदर्शन करू आणि त्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहू. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. aika ho aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.